नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी एका तासात तयार होणारी कांदा लसूण विरहित थाळी बनवतोय. आपण नेहमीच एखादी थाळी बनवायची असेल तर त्यामध्ये पनीर किंवा छोलेची भाजी बनवतो. त्याचप्रमाणे काही गोड बनवायचे असेल तर शेवयांची खीर, रव्याची खीर किंवा शिरा बनवतो. पण या थाळीमध्ये आपण सर्व पदार्थ एकदम वेगळे आणि वेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवले आहेत, जे याआधी तुम्ही सुद्धा बनवले नसतील. तर त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतले, ते घालायचं. ज्या वाटीने ओलं खोबरं घेतले त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आता हे सर्व मिक्सरला फिरवून पेस्ट तयार करून घ्यायची. ही थाळी आपण पूर्ण कांदा लसूण विरहित बनवतोय, त्यामुळे इथे मी फक्त ओल्या नारळाची पेस्ट बनवून घेणार आहे. तर इथे मिक्सरला फिरवून या ओल्या नारळाची मी पेस्ट बनवून घेतली आहे. त्यासोबतच इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे असे मोठ्या फोडींमध्ये सुद्धा चिरून घेतले आहेत. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायची. हिंग छान फुलली की आता त्यामध्ये आपण जे बटाटे चिरून घेतले होते त्या बटाट्याच्या फोडी घालायच्या आणि मध्यम आचेवरती एक 2 मिनिटं हा बटाटा या तेलामध्ये परतून घ्यायचा. तर इथे एक 2 मिनिटं हा बटाटा मी तेलामध्ये परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण पावडर मसाले घालूयात. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घालायची. आणि आता हे सर्व मध्यम आचेवरतीच या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत एक मिनिटभर परतून घेऊयात. यामध्ये मी फक्त लाल मिरची पावडर घालून ही भाजी बनवून घेणार आहे. तुमच्याजवळ जर कांदा लसूण विरहित साठवणीतला मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर इथे एक मिनिटभर पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य भाजून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये आपण जी ओल्या नारळाची पेस्ट तयार करून घेतली होती ती घालायची आणि यासोबत मिक्स करून पुन्हा एक 2 मिनिटं हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे एक 2 मिनिटं सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी ज्या बाउलमध्ये आपण ओल्या नारळाची पेस्ट काढून घेतली होती त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून यामध्ये घातले, म्हणजे जी ओल्या नारळाची पेस्ट बाउलला लागून राहिली आहे तीसुद्धा वाया जाणार नाही. आणि नंतर अर्धा ग्लास असं 1.5 ग्लास पाणी मी यामध्ये घातले. पाणी घातल्यानंतर आता मसाल्यासोबत एकसारखं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि कुकरला झाकण लावून मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या आणि कुकर थंड करून घ्यायचा. एकदम साध्या पद्धतीने ही भाजी तयार होते, पण चवीला एकदम मस्त लागते. आता ही भाजी तयार होतीये तोपर्यंत आपण खीर बनवून घेऊयात. तर आज या ठिकाणी आपण शेवया किंवा रव्याची खीर न बनवता थोडेसे वेगळ्या पद्धतीची खीर बनवून घेतोय. तर त्यासाठी इथे मी 8 ते 9 बदाम 10 ते 15 मिनिटांपूर्वी गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता या बदामाची सालं काढून हे बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
तर इथे मी सर्व बदामाची सालं काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बदाम काढून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा ओल्या नारळाचा किस घालायचा आणि 2 चमचे दूध घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून पेस्ट तयार करून घ्यायची. इथे बदाम ओल्या नारळाची दूध घालून मी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण खीर बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तुम्हाला जर हवं असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं जास्त तूप वापरलं तरी चालेल. तूप गरम झालं की आता त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी किसलेला ओला नारळ घेतलाय तो घालायचा आणि आता मंद आचेवरती हा ओला नारळ तुपामध्ये 1 ते 2 मिनटं छान असा भाजून घ्यायचा. ओला नारळ भाजून घेताना सुरुवातीला याचा कलर बदलला नाही पाहिजे, त्यामुळे मंद आचेवरती फक्त 1 ते 2 मिनटं हा भाजून घ्यायचा आहे. ओला नारळ 1 ते 2 मिनटं मंद आचेवरती भाजून घेतला की आता यामध्ये ज्या वाटीने ओला नारळ घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घालायची आणि आता पुन्हा मंद आचेवरती एक 3 ते 4 मिनटं हे चमच्याने एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. साखर घालण्यापूर्वी ओला नारळ आपण कलर न बदलता भाजून घेतला होता. साखर घातल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हा ओला नारळ आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे एक 3 ते 4 मिनटं मी हा ओला नारळ रंग बदलेपर्यंत साखरेसोबत भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये दुधावरती जी साई म्हणजे मलाई येते ती 3 चमचे यामध्ये घालायची. दुधावरची साय म्हणजे मलाई यामध्ये घातली की ती आता ओल्या नारळासोबत मिक्स करायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरती एक 2 मिनटं हे सर्व पुन्हा परतून घ्यायचं. तुम्हाला या ठिकाणी दुधावरची साय म्हणजे मलाई वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी 2 ते 3 चमचे मिल्क पावडर वापरली तरी चालेल. तर इथे एक 2 ते 3 मिनटं हे सर्व साहित्य मीडियम टू लो फ्लेमवरती मी छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 250 ml दूध घेतले ते घालायचं. तुम्हाला या ठिकाणी जर ही खीर जास्त प्रमाणात बनवायची असेल तर दुधाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. दूध घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य दुधामध्ये आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य दुधामध्ये मिक्स करून घेतलं की आता यामध्ये आपण जी बदाम ओल्या नारळाची दूध घालून पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट यामध्ये घालूयात. बदाम ओल्या नारळाची पेस्ट घातल्यानंतर मध्यम आचेवरती ती दुधामध्ये छान एकसारखी मिक्स करून घ्यायची. ओल्या नारळाची पेस्ट दुधामध्ये मिक्स करून घेतली की आता यामध्ये काही केसर काड्या घालायच्या. तर या ठिकाणी बदामाची पेस्ट या खिरीमध्ये घातली की ही खीर जास्त वेळ आटवत बसायची गरज पडत नाही. फक्त 5 ते 10 मिनिटात ही खीर बनून तयार होते आणि छान घट्टसर होते. त्यामुळे बदामाची पेस्ट यामध्ये नक्की घाला. जर बदाम नसतील तर काजूची पेस्ट बनवून घातली तरी चालेल.
केसर काड्या घातल्यानंतर आता चमच्यानी एकसारखं हलवत हाय टू मीडियम फ्लेमवरती या खिरीला आपण एक उकळी काढून घेऊयात. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती खिरीला एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि पळीने एकसारखं हलवत कढईच्या बाजूला जी मलई तयार होतीये तीही खरवडून या दुधामध्ये घालत हे दूध आपल्याला फक्त 5 ते 7 मिनटं उकळवून घ्यायचं आहे. तर इथे ही खीर एक 5 मिनटं मध्यम आचेवरती मी छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही खिरीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, छान घट्टसर व्हायला लागली आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पिस्त्याचे काप आणि एक चमचाभर काळे मनुके मी घातले आहेत. आता पिस्त्याचे काप आणि मनुके घातल्यानंतर ते खिरीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा एक 2 मिनटं मध्यम आचेवरती ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची. तुम्ही या खिरीमध्ये तुमच्या आवडीचे आणखी दुसरे ड्रायफ्रूट्स घातले तरी चालतील. तर इथे मध्यम आचेवरती ही खीर ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर पुन्हा एक 2 मिनटं मी छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही खिरीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, फक्त 8 ते 9 मिनिटांमध्ये ही खीर छान घट्टसर बनून तयार होते आणि चवीलाही एकदम मस्त लागते. तर इथे ही खीर बनून तयार झाली आहे. आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. खीर बनून तयार होईपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकरसुद्धा थंड झालाय. आपण आता कुकरचं झाकण काढून पाहूयात. तुम्ही इथे बघू शकता भाजीला तर्रीही खूप छान आली आहे आणि एकदम घट्टसर अशी ही भाजी तयार झाली आहे. आपण यामध्ये दुसरे कोणतेही मसाले वापरले नाहीयेत तरीसुद्धा तुम्ही या भाजीची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर इथे खीर आणि भाजी बनवून तयार झाली आहे. आता आपण मोदक आणि चपाती बनवण्यासाठी पीठ मळून घेऊयात. तर या ठिकाणी मी चपात्या बनवणार आहे. तुम्हाला जर पुरी बनवायची असेल तर तुम्ही पुरीसुद्धा बनवू शकता. तर त्यासाठी इथे एका परातीमध्ये मी 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यासोबतच यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि 1 चमचाभर तूप घालायचं. आपण याच पिठाचे मोदकसुद्धा बनवणार आहोत. त्याचप्रमाणे पीठ मळून घेताना त्यामध्ये थोडंसं तूप घातलं की चपात्यासुद्धा छान मऊसूत तयार होतात. आता मीठ आणि तूप या पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य पिठामध्ये मिक्स करून घेतलं की आता यामध्ये लागेल असं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळतो ना अगदी त्याच पद्धतीचं पीठ आपल्याला या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टसरही मळायचं नाही किंवा जास्त सैलसरही मळायचं नाही. तर इथे चपातीसाठी मळतो त्याच पद्धतीचं पीठ मी मळून घेतलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता पीठ भिजते तोपर्यंत आपण मोदकासाठी सारण तयार करून घेऊयात. तर इथे पीठ मळण्यापूर्वीच मी गॅसवरती एका बाजूला भात तयार होण्यासाठी ठेवला होता आणि दुसऱ्या गॅसवरती आता मी मोदकासाठी सारण तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालायचं. तर इथे मी पोहे खायच्या छोट्या चमच्याने 3 चमचे तूप घातलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 वाटी ओला नारळ खिसून घेतला आहे, तो घालायचा.
त्यासोबतच ज्या वाटीने ओल्या नारळाचा खीस मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलाय. गूळ घेताना चिरून किंवा खिसूनच घ्या, म्हणजे गोडाचं प्रमाण या मोदकांमध्ये अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट होईल. आता हे गूळ आणि किसलेला ओला नारळ एकसारखं मिक्स करून परतून घेऊयात. फक्त गूळ वितळेपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त परतायचं नाही, नाहीतर सारण कडक होतं. तर इथे मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनटं हे सारण मी परतून घेतलंय. तुम्ही बघू शकता गूळसुद्धा वितळायला लागलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलंय, ते घालायचं. मोदकाच्या सारणामध्ये एकदा हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून तुम्ही हे सारण बनवून पहा, मोदक चवीला अप्रतिम लागतात. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आता हे सर्व सारण गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे सर्व सारण मी गूळ वितळेपर्यंत परतून घेतले, यापेक्षा जास्त परतायचं नाही, नाहीतर मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं सारण कडक होतं. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडर घातल्यानंतर ती या सारणामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. तर इथे आपलं मोदकाचं सारण तयार झालंय. बाजूच्या गॅसवरती भातसुद्धा शिजतोय. आता हे सारण थंड होतंय तोपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराची गाजरं खिसून घेतली आहेत. तुम्ही यामध्ये बीट किंवा काकडीसुद्धा घालू शकता, पण मी आज फक्त gajrachi koshimbir बनवणार आहे. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा साखर घालायची. इथे मी अर्ध्या लिंबाची फोड घेतली आहे. या अर्ध्या लिंबाच्या फोडीमधला रस यामध्ये घालायचा. जर चमच्यानी मोजून घ्यायचं असेल तर पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे लिंबाचा रस यामध्ये घालायचा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य चमच्याने एकसारखं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये मिरेपूडसुद्धा घालू शकता. तर इथे सर्व साहित्य मी गाजरामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता काय करायचं, इथे तडका पॅनमध्ये मी पोहे खायच्या चमच्यानीच 1 चमचा तेल घेतले. आता हे तेल आपण कडकडीत गरम करून घेऊयात. तर इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतले. आता यामध्ये इथे मी एक छोटा अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, ती घालायची. मोहरी छान तडतडली की आता हा तयार तडका कोशिंबिरीवरती घालायचा आणि पुन्हा ही कोशिंबीर एकसारखी मिक्स करून घ्यायची. तर इथे सर्व कोशिंबीर मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे आणि आपली मस्त चटपटीत अशी gajrachi koshimbir तयार झाली आहे. कोशिंबीर बनवून होईपर्यंत सारणही थंड झालंय, त्याचप्रमाणे मळून घेतलेलं पीठसुद्धा छान भिजलंय. तुम्ही बघू शकता. आता पिठावरचं झाकण काढूया आणि पुन्हा पीठ 1 मिनिटभर या पद्धतीने मळून घेऊयात. पीठ तुम्ही बघू शकता किती छान भिजलंय. हाताने मळून घेतल्यानंतर अजिबात हाताला चिटकत नाहीये, एकदम मऊसूद असं भिजलं गेलंय. तर इथे 1 मिनिटभर पुन्हा हे पीठ मी मळून घेतलंय. सोबतच आपण जे सारण बनवून घेतलं होतं ते सुद्धा थंड झालंय. त्यासोबतच गव्हाची पारी लाटून घेताना त्याला लावण्यासाठी कोरडं पीठसुद्धा घेतलंय. आता मळून घेतलेल्या पिठाची लहान गोळी तयार करून घ्यायची, कोरड्या पिठामध्ये बुडवायची आणि त्याची मध्यम जाडसर अशी पारी लाटून घ्यायची.
पारी जास्त पातळही लाटायची नाही किंवा जाडही लाटायची नाही. जर पारी जाड लाटून घेतली तर नंतर ते पीठ खाल्ल्यासारखं लागतं आणि जर पातळ लाटून घेतली तर मोदक भरल्यानंतर तळताना कधीकधी फुटू शकतो. त्यामुळे मध्यम जाडसर अशी पारी लाटून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता मी सुद्धा मध्यम जाडसर ठेवून पारी लाटून घेतली आहे. त्यानंतर इथे मी तुम्हाला मोदकांमध्ये सारण भरण्याची एक नवीन पद्धत सांगणार आहे, ज्यामुळे सारण मोदकामध्ये तुम्हाला जेवढं भरायचं आहे तेवढं जास्त भरू शकता आणि मोदकही छान गुबगुबीत तयार होतो. तर त्यासाठी इथे एक छोटीशी वाटी घ्यायची, जी आपण देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी जी प्रसादाची वाटी वापरतो ती, त्यामध्ये ही लाटून घेतलेली पारी ठेवायची आणि आता त्यामध्ये तुम्हाला जेवढं सारण भरायचं आहे तेवढं भरून घ्यायचं. मी 2 चमचे सारण यामध्ये भरलं होतं. सारण भरल्यानंतर आता बाजूच्या कडा एकावरती एक ठेवून दुमडून घ्यायच्या, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये, म्हणजे मोदकाला कळ्यासुद्धा छान पडतात. तर इथे बाजूच्या कडा एकावरती एक ठेवून मी दुमडून घेतल्या आहेत. आता मोदकाला वरती शेंडी बनवून घ्यायची, जे एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून टाकायचं आणि मस्त पातळ आणि टोकदार अशी मोदकाला शेंडी तयार करून घ्यायची. त्यानंतर दोन्ही हाताच्या मध्ये धरून मोदक अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा, म्हणजे मोदकाला आकार छान येतो आणि सारणही मोदकामध्ये व्यवस्थित सेट होतं. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त भरपूर अशा कळ्या असलेला मोदक बनवून तयार झालाय. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व मोदकही बनवून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला आणखी एक मोदक बनवून दाखवते. मळून घेतलेल्या पिठाची गोळी करायची, मध्यम जाडसर पारी लाटायची, तयार पारी वाटीमध्ये ठेवायची, 2 चमचे सारण भरायचं, बाजूच्या कडा एकावरती एक ठेवून दुमडून घ्यायच्या आणि मिटवायच्या. आता अशाच पद्धतीने राहिलेले मोदक बनवूयात. तर इथे मी सर्व मोदक बनवून घेतले आहेत, बरोबर 11 मोदक बनवून तयार झाले आहेत. जर तुम्हाला 21 मोदक बनवायचे असतील तर सारण बनवताना आपण ओला नारळ आणि गूळ घेतला होता त्याचं प्रमाण वाढवून घ्यायचं. आता हे मोदक आपण तळून घेऊयात. तर मोदक बनवायला सुरू करतानाच मी गॅसवर कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. थोडंसं पीठ टाकून बघूयात. तुम्ही बघू शकता पीठ टाकल्यानंतर लगेच वरती आलंय, म्हणजे तेल एकदम छान कडकडीत गरम झालंय. आता यामध्ये आपण जे मोदक तयार करून घेतले आहेत ते सोडायचे. एका वेळी 4 ते 5 मोदक सोडूनच तळून घ्यायचे, जास्त मोदक तळायचे नाहीत. जास्त मोदक एका वेळी तळले तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मोदक तेलकट होतात, त्यामुळे जेवढे कमी मोदक तळून घेता येतील तेवढे तळून घ्यायचे. मोदक तेलामध्ये सोडल्यानंतर 1 मिनिटभर झाऱ्याने हलवायचे नाहीत. खालच्या बाजूनी तुम्हाला वाटलं मोदक मोकळे व्हायला लागलेत, वरती यायला लागलेत, त्यानंतरच झाऱ्याने अलटीपलटी करत हे मोदक मध्यम आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आणि मोदक तळताना ते मध्यम आचेवरतीच तळायचे. जर हाय फ्लेमवरती तळून घेतले तर लगेच सोनेरी रंग येईल आणि मोदक खुसखुशीत होणार नाहीत, आणि पूर्णपणे लो फ्लेमवर तळून घेतले तर मोदक तेलकट होतील. तर इथे तुम्ही बघू शकता छान सोनेरी रंग येईपर्यंत हे सर्व मोदक मी तळून घेतले आहेत. आता हे मोदक एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि याच पद्धतीने राहिलेले मोदकही तळून घेऊयात.
तर इथे सर्व मोदक मी तळून घेतले आहेत आणि छान कुरकुरीत खुसखुशीत असे हे मोदक तयार झाले आहेत. आता तेल गरम आहेच, तर आपण इन्स्टंट होणारी आळूवडी बनवूयात. तर त्यासाठी इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा इंच आलं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत. ती कुटून घेतलेली आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची. त्यासोबतच यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे, त्यामुळे जर लाल मिरची पावडर नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा धणे पावडर घालायची, एक छोटा अर्धा चमचा जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यासोबतच इथे मी एक छोटी अर्ध्या लिंबाची फोड घेतली आहे. आता हा लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालायचा. जर लिंबाचा रस नसेल घालायचा तर थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजवायची आणि ते चिंचेचं पाणी यामध्ये घालायचं. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. सर्व मसाले पिठामध्ये छान एकसारखे मिक्स झाले आहेत. त्यानंतर आता हे पीठ आपण हाताने एकदा मिक्स करून घेऊयात. पीठ हाताने मिक्स करून घेतलं की आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण भजी बनवण्यासाठी जसं पीठ तयार करतो ना, अगदी त्याच पद्धतीचं त्याच कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे एकदम जास्त पाणी घालायचं नाही, तर लागेल असं थोडं थोडंच पाणी घालायचं आणि पीठ तयार करून घ्यायचं. तर इथे मी पीठ तयार करून घेतले. तुम्ही या ठिकाणी पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. जसं आपण भजी बनवण्यासाठी पीठ तयार करून घेतो त्याच पद्धतीचं पीठ मी या ठिकाणी बनवून घेतले. तर इथे आपलं पीठसुद्धा तयार झाले. आता आपण वडी बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 4 आळूची पानं घेतली आहेत आणि पाठीमागचा देठ आणि शिरा त्याच्या काढून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने आळूच्या पानाच्या शिरा काढून घेतल्या की वडी खाल्ल्यानंतर किंवा तुम्ही जो काही पदार्थ बनवताय तो खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवत नाही. त्यानंतर आता ज्या बाजूच्या शिरा आहेत त्या आपण लाटण्याने लाटून अशा पद्धतीने मोडून घेऊयात. आणि आता राहिलेल्या पानाच्या शिरासुद्धा लाटण्याने याच पद्धतीने लाटून मी मोडून घेणार आहे. तर इथे सर्व पानांच्या शिरा लाटण्याने लाटून मी मोडून घेतल्या आहेत. त्यासोबतच आपलं बेसनचं बॅटरसुद्धा तयार आहे. आता आपण वडी बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे कटिंग बोर्डवरती जे आळूचं पान आहे ते मी उलटं टाकले. सरळ टाकायचं नाही, उलट्या बाजूनीच आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. आता हे जे आपण तयार केलेलं बेसनचं बॅटर आहे ते या आळूच्या पानांवरती लावून घेऊया. बेसन जेवढं जास्त लावता येईल तेवढं जास्त आणि भरपूर लावून घ्यायचं, कारण या वड्या आपण स्टीम न करता इन्स्टंट म्हणजे तळून बनवणार आहोत. त्यामुळे बेसन आतमध्ये जास्त प्रमाणात लावलं की आतमधूनही या वड्या छान कुरकुरीत खुसखुशीत होतात आणि वरूनसुद्धा. त्यामुळे जेवढं जास्त लावून घेता येईल तेवढं जास्त बेसन या आळूच्या पानांना लावून घ्यायचं.
तर इथे सर्व आळूच्या पानाला मी बेसन लावून घेतले. त्यानंतर आता हे पान आपल्याला फोल्ड करून म्हणजे दुमडून याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल एकदम बारीक आणि पातळ तयार करून घ्यायचा, जास्त मोठा करायचा नाही. रोल तयार केल्यानंतर आता या रोलचे सुरीने कट करून 2 भाग करायचे. मी या वड्यात 2 भागांमध्ये कट करून तळून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला जेवढ्या आकाराचे या वडीच्या रोलचे भाग करायचे आहेत तेवढे 2, 3 किंवा त्यापेक्षा जास्त किंवा एकदम बारीकसुद्धा करू शकता. तर इथे चारही वडीच्या पानांना बेसन लावून सुरीने कट करून मी त्याचे 2 किंवा 3 भाग करून घेतले आहेत. त्यानंतर थोडंसं बेसन या बाउलमध्ये शिल्लक राहिले. आता जे थोडंसं बेसन बाउलमध्ये शिल्लक राहिले त्यामध्ये आपण जे रोल करून घेतले आहेत ते बुडवायचे आणि तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे, जसे आपण बटाटे भजी बनवतो अगदी त्याच पद्धतीने. तर इथे तेलसुद्धा गरम झाले. त्यानंतर आपण जे आळूचे रोल बनवून कट करून घेतले आहेत ते बेसन पिठामध्ये बुडवूयात आणि तेलामध्ये सोडूयात. हे आळूचे रोल तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. एका वेळी जास्त रोल तेलामध्ये सोडून तळायचे नाहीत, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि हे आळू वडे तेलकट होतात. त्याचप्रमाणे हे आळू रोल तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. 1 मिनिटभर हे हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता झाऱ्याने अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत हे आपण तळून घेऊयात. तर इथे मध्यम आचेवरती झाऱ्याने अलटीपलटी करत हे आळू रोल मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतले आहेत. छान कुरकुरीत खुसखुशीत असे हे आळूचे रोल तयार झाले आहेत. आता राहिलेले रोलसुद्धा आपण याच पद्धतीने बेसन पिठामध्ये घोळून तळून घेऊयात. तर इथे सर्व आळूचे रोल मी तळून घेतले आहेत. आता त्याच तेलामध्ये मी पापडसुद्धा तळून घेणार आहे. तर इथे आपले सर्व पदार्थ बनवून तयार झाले आहेत. पापड तळून झाले की मी लगेच चपात्यासुद्धा बनवून घेणार आहे. चपाती तर आपण नेहमी बनवतोच, त्यामुळे मी इथे तुम्हाला पूर्ण चपाती बनवून दाखवणार नाहीये. तर इथे मी चपात्यासुद्धा बनवून घेतल्या आहेत आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनाची कांदा लसूण विरहित सात्विक थाळी बनवून तयार झाली आहे. आता आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी ताट वाढून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी केळीचं पान घेतले. तर पानावरती सर्वात आधी मस्त चटपटीत आंबट गोड अशी gajrachi koshimbir वाढून घेऊयात. त्यासोबतच मस्त सुमधुर अशी ओल्या नारळाची खीर, घट्टसर आणि तर्रीदार अशी बटाट्याची रस्सा भाजी, मस्त मऊसूद गरमागरम असा भात, त्यासोबतच मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे गणपती बाप्पांच्या आवडीचे तळणीचे मोदक, लिंबाची फोड, त्यासोबतच मस्त कुरकुरीत गरमागरम असे आळू वडे. हे आळू वडे ना तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, चवीला खरंच खूप छान लागतात. त्यासोबतच मस्त असा पापड आणि चपाती. आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, तुम्ही चपात्याऐवजी पुरी बनवली तरी चालेल.
आणि इथे आपली एकदम मस्त चवीला अप्रतिम भन्नाट अशी सात्विक थाळी बनवून तयार झाली आहे. आणि विशेष म्हणजे फक्त एका तासामध्ये ही थाळी बनवून तयार होते. त्याचप्रमाणे या थाळीतील प्रत्येक पदार्थाची चव एकदम वेगळी आणि अप्रतिम लागते. त्यामुळे यावर्षी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी ही थाळी नक्की बनवून पहा. गणपती बाप्पा ही थाळी खाऊन नक्की खुश होतील. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत हा रेसिपी व्हिडिओ जास्तीत जास्त आणि नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करून मलासुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.